सगुणा बाग नेरळ मालेगाव येथे परंपरेनुसार चालत आलेली श्री गुरुदेव दत्त जयंती भक्तिभावाने जल्लोषात साजरी. शेखर भडसावळे यांनी आपल्या कष्टातून जतन केलेली पंचावन्न एकर एस आर टी पद्धतीने ऑरगॅनिक शेती पद्धतीत जगभरातील एक आगळ्यावेगळा शेतकरी म्हणून नावलौकिक असणारे भडसावळे कुटुंब महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीने शेती धान्य उत्पादने पिकविण्याच्या पद्धतीनुसार शेतकऱ्यांना आपल्या उत्पादनामध्ये व आर्थिक आलेखामध्ये वाढ करीत आहेत. सर्व प्रकारचे धान्य व फळभाज्या उत्पादने पिकवित आहेत. कमळाचे फुले तलाव सगुणा बाग परिसराचे वेगळे आकर्षक आहे. या सगुणा बाग येथे वर्षभरात साजरे होणारे सामाजिक उपक्रम व धार्मिक उत्सव साजरे होत असताना श्री गुरुदेव दत्त जयंती या उत्सवास विशेष धार्मिक महत्त्व देत असताना कमळ पुष्प असनार्य तलावामध्ये प्रकट झालेली गुरुदेव दत्तांची मूर्ती मंदिर असून मनोभावाने पूजा करीत श्री कृष्ण भजन मंडळ नेरळ बुवा नारायण खडे व बुवा मंडळी टेपाळी यांचे सुरेल भजन सेवा यांनी भाविकांची मने जिंकली. या सोहळ्याला उपस्थित असणाऱ्या भाविकांनी महाप्रसाद घेऊन या आनंदमयी उत्सवाचा समारोप करीत सगुणबागेचे मालक शेखर भडसावळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. टीव्ही न्यूज चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रत्नाची आरास साज मखमली, त्यावरी सुगंधी फुले गोडोली. रत्नाची आरास साज मखमली, त्यावरी सुगंधी फुले गोडोली. झुळूक कोवळी चंदना सारखी, झुळूक कोवळी चंदना सारखी, निघालो घेऊन.
नगरजनासी शिंतोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नांचा जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नांचा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्रा गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो.
आरती, आरती येतेस ना?
काय ग ए पिल्लू काय?
अंधार आहे हो, खूप अंधार आहे. हम्म, हॅलोजन पाहिजेच. घेतो मी जरा, मला शूट करायचं आहे. एक मिनिट.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.
हे सगळी मंडळी हे अतिशय फार सुंदर, म्हणजे हे संपूर्ण मंदिर करण्यासाठी जी एवढे आम्ही सगळ्यांनी इथे सगुणा बागेमध्ये मेहनत घेतली, त्या सगळ्यावर कळस हा तुम्ही मंडळींनी केलेला आहे. आज हे वर्षातनं एकदा हो येऊन तुम्ही हे जे भजन करता, हा भजन केल्यामुळे हा अतिशय सोहळा, असा हा सोहळा म्हणजे इथे दत्त महाराजांचं मंदिर व्हावं ही माझी इच्छा होती एकोणीसशे एकोणऐंशी पासून.
एकोणीसशे एकोणऐंशी पासून ती प्रत्यक्षामध्ये फलद्रूप झाली. किती वर्षापूर्वी, साधारण एक दहा वर्षापूर्वी, दहा बारा वर्षापूर्वी हे मंदिर प्रत्यक्षामध्ये आलं.
मूर्त स्वरूप मूर्त स्वरूपात आलं.
ते मूर्त स्वरूपामध्ये यावं म्हणजे नुसती कल्पना होती.
अच्छा.
ही कल्पना होती तर इथे ते जे सगळे सारस्वत मंडळी असतात त्यांचे साक्षात म्हणजे म्हणजे गुरु म्हणजे धर्मगुरू त्यांना म्हणजे चार पीठ आहेत आपली, शंकराचार्य, सारस्वतांचे शंकराचार्य जे I I टीचे ग्रॅज्युएट आहेत ते इथे आले होते.
हा, संस्थापक शंकराचार्य ग्रॅज्युएट.
तेव्हा त्या मी त्यांना सहज म्हणलं, इथे दाखवतो तर मी कमळ आणि कुमुद मधला फरक. मी म्हणलं इथे कुठे, इथे त्यांनी माझं वाक्य पूर्ण केलं, इथे म्हणजे दत्त महाराजांची स्थापना व्हायला पाहिजे. कुठे व्हायला पाहिजे त्यांनी बोट दाखवलं, तिथे व्हायला पाहिजे. आणि मग तिथे आता ते जे दत्त महाराजांचं मंदिर तिथे आपोआप झालेलं आहे, ती त्यांची इच्छा आहे आणि ती पुरी झाली इच्छा, माझ्या मनातली इच्छा, त्यांच्या त्यांनी सांगितलेली इच्छा.
स्थान झालेलं आहे, झालेलं आहे आणि त्यांचं वाक्य खरं झालं. इच्छा सांगितले, योगायोग जोडून आला.
आणि बरं ही मूर्त सुद्धा कुठे झाली तर दत्त महाराजांचं ज्यांनी चार पीठं स्थापन केली संपूर्ण भारतामध्ये, अकरा फुटी दत्तांची स्थापना करून पूर्ण चार चार दिशांना, ते नाही ते नारायणपूर म्हणजे प पलीकडे जे दत्तस्थान आहे पुण्याच्या पलीकडे नारायणपूर म्हणून मोठी जागा आहे, तिथे नारायण महाराज ते जे आहेत, नारायण महाराज नारायणपूरचं मोठं दत्ताचं स्थान आहे तिथे, त्यांचं सुद्धा सगळं भक्तगण, लक्षावधी लोक त्यांचे, हे शेतकरी समाजाचे आहेत, ते आपल्या शेतीच्या तंत्रावर खुश झाले आणि त्यांनी ही मूर्त दिली.
नाही, अरे वा, चार दिवसानंतर शंकराचार्य. नारायण वा वा.
तर अशी ही मूर्त इथे स्थापन झाली. म्हणजे ह्या सगळ्याला एक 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 फळ येत गेलं, परंतु ह्या फळाला हे इतकं सुंदर असं त्याला छान निर्माण करणं म्हणजे हा सोहळा साजरा करणं, हे बाकी काम आमच्या नेरळवासियांनी सगळ्या
ते ते श्री जोड गेलं आणि ते खरं झालं. भेट भेट नाही नाही, आम्ही तुमचेच आहोत, आम्ही काय वेगळे नाही ते, म्हणून आम्ही दरवर्षी येतो या ठिकाणी.
आम्ही म्हणून तुम्हाला खेचून आणतो.
महाराज आणतात खेचून, महाराज खेचून आणतात इथे.
आणि तुमचा महाराज आणतात, तुम्हाला ऑर्डर देतात ते, तुम्ही आम्हाला ऑर्डर देता, आम्ही येतो
बरोबर, हो महाराज खेचून, बरोबर. आम्ही ते ते मला ऑर्डर दिली होती, बरोबर, तेव्हा ऑर्डर दिली होती आम्ही त्यांनी.
त्यांची आज्ञा.